हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. बाराव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. सारांश. परम लक्ष्याची भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी दोन विधी आहेत. प्रथम क्रमिक विधी आणि दुसरी प्रत्यक्ष विधी. कृष्ण भावना भावित भक्ती ही प्रत्यक्ष विधी आहे आणि दुसऱ्या विधीमध्ये कर्मफलत्यागाचा समावेश असतो. तर प्रत्यक्ष विधी आहे त्यामध्ये व्यक्ती आहे तो भगवंतांच्या संपर्कात येतो, भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांना नैवेद्य दाखवतो, भगवंतांचा नामजप करतो, भगवंतांनी दिलेले जे उपदेश आहेत भगवद्गीतेतील त्याचं वाचन करतो, त्याचं श्रवण करतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांच्या उपदेशांचं तो पालन करत करत भगवंतांची भक्तिमय सेवा करतो. हा जो क्रमिक विधी आहे तो म्हणजे काय, तर योगाची शिडी, योगा लॅडर, ज्यामध्ये आपण वाचतो काय की ज्यामध्ये कर्मयोग, मग ज्ञानयोग, मग ध्यानयोग आणि मग भक्तियोग अशा रीतीने त्या व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती होत जाते. पुढे वाचते आहे. त्यानंतर मनुष्याची क्रमाक्रमाने ज्ञानप्राप्ती, ध्यान, परमात्मा साक्षात्कार आणि पुरुषोत्तम भगवान स्वरूपाचा साक्षात्कार अशी उन्नती होते. तर हा जो दुसरा विधी आहे त्याबद्दल श्रील प्रभुपाद इथे सांगता आहेत. त्या दुसऱ्या विधीमध्ये व्यक्ती आहे तो कर्मफल त्याग करतो. त्यानंतर मनुष्याची प्रगती होते, मग तो ज्ञान योग करतो, त्यात त्याला ज्ञानाची प्राप्ती होते, मग तो ध्यान योग करतो. ध्यान योगात त्याला परमात्म्याचा साक्षात्कार होतो आणि मग तो भक्तियोगाचा स्वीकार करतो. पुरुषोत्तम भगवान स्वरूपाचा साक्षात्कार अशी त्या व्यक्तीची उन्नती होते. पुढे वाचते आहे. मनुष्य क्रमिक विधीचा अथवा प्रत्यक्ष विधीचा स्वीकार करू शकतो.
तर निवडीचा अधिकार प्रत्येकाला आहे. उंच इमारत आहे, बिल्डिंग आहे, त्याच्या अगदी वरच्या मजल्यावर जायला पायऱ्या सुद्धा उपलब्ध आहेत आणि लिफ्ट सुद्धा उपलब्ध आहे. ज्याला पायरीने जायचं आहे तो पायरीने जाईल आणि ज्याला लिफ्टचा वापर करायचा आहे तो लिफ्टचा वापर करू शकेल. पुढे वाचते आहे, प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करणे प्रत्येकालाच शक्य नसते, म्हणून अप्रत्यक्ष पद्धती सुद्धा चांगलीच आहे. तर प्रत्येक जण आहे त्याचा भक्ती योग करण्याचा अधिकार नसतो आणि त्या व्यक्तीने योगा लॅडर, योगा शिडीचा आश्रय घ्यावा आणि अप्रत्यक्ष विधी जो आहे क्रमिक विकास, त्या पद्धतीने त्याने आपली आध्यात्मिक प्रगती करावी. आणि म्हणून इथे म्हटलंय की प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करणं प्रत्येकालाच शक्य नाही आहे, म्हणून अप्रत्यक्ष पद्धती सुद्धा चांगलीच आहे. कमीत कमी व्यक्ती आध्यात्मिक प्रगतीसाठी काहीतरी प्रग प्रयत्न करत आहे. पुढे वाचते आहे, तरीही या ठिकाणी जाणणे आवश्यक आहे की अर्जुनाला अप्रत्यक्ष विधी सांगितलेला नाही, कारण पूर्वीपासूनच तो म्हणजे अर्जुन प्रेमभक्तीच्या स्तरावर आहे. तर हा जो विधी भगवंतानी इथे सांगितलाय क्रमाक्रमाने भक्ती करणं, तर तो अप्रत्यक्ष विधी हा अर्जुनासाठी नाही आहे. अर्जुन हा भगवंतांचा सखा आहे, अगदी निकटतम मित्र आहे, प्रेम भक्तीच्या स्तरावर तो स्थित आहे आणि त्यासाठी त्याच्यासाठी हा अप्रत्यक्ष विधी आहे तो नाही आहे. पुढे वाचते आहे, जे या प्रेम भक्तीमध्ये स्थित नाहीत त्यांच्यासाठी अप्रत्यक्ष विधी योग्य आहे. तर जो व्यक्ती भगवंतांची प्रेमपूर्वक भक्ती करत नाहीये मग त्यांनी काय करावं ते प्रभुपाद पुढे लिहितायत, वाचूया. त्यांनी कर्म फल त्याग, ज्ञान, ध्यान, परमात्म्याची आणि ब्रह्माची अनुभूती या अनेक पद्धतींद्वारे स्वतःला उन्नत करावे. तर अशा रीतीने स्टेप बाय स्टेप योगा लॅडरनी, योगाच्या शिडीने व्यक्ती हळूहळू हळूहळू वर वर प्रगती करत जातो.
पुढे वाचते आहे. परंतु भगवद्गीतेबद्दल सांगावयाचे तर भगवद्गीतेत प्रत्यक्ष पद्धतीवर जोर देण्यात आला आहे. सर्वांनी प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करून भगवान श्रीकृष्णांना शरण जावे असे सूचित करण्यात आले आहे. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं हे सर्वोत्तम आहे, ज्यामध्ये व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत होतो आणि भगवंतांची अनन्य भक्ती करतो. भगवद्गीतेमध्ये यावरच जास्त जोर दिला आहे. तर अशा रीतीने आपला हा बारावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.